जय महाराष्ट्र मित्रांनो, M P S C police Bharti Guru या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीस या वर्षातील संपूर्ण चालू घडामोडी बघणार आहोत, ज्या की तुम्हाला दोन हजार चोवीस या वर्षातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. केंद्रीय नवीन आणि नवीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार दोन हजार तेवीस या वर्षात देशात अपारंपरिक ऊर्जा निर्मिती क्षमतेत किती गिगावॅट वाढ झाली आहे? तर केंद्रीय नवीन आणि नवीनीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार दोन हजार तेवीस या वर्षात देशात अपारंपरिक ऊर्जा निर्मिती क्षमतेत तेरा पॉईंट पाच गिगावॅट वाढ झालेली आहे. केंद्रीय नवीन आणि नवीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार पवन ऊर्जा निर्मितीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर केंद्रीय नवीन आणि नवीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार पवन ऊर्जा निर्मितीत भारत जगात चौथ्या क्रमांकावर आहे. केंद्रीय नवीन आणि नवीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार सौर ऊर्जा निर्मितीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर केंद्रीय नवीन आणि नवीकरण ऊर्जा निर्मितीच्या मंत्रालयाच्या माहितीनुसार सौर ऊर्जा निर्मितीत भारत जगात पाचव्या क्रमांकावर आहे. केंद्र सरकारने किती सालापर्यंत पाचशे गिगावॅट वीज निर्मिती अपारंपरिक स्रोतापासून करण्याची घोषणा केलेली आहे? तर केंद्र सरकारने दोन हजार तीस सालापर्यंत पाचशे गिगावॅट वीज निर्मिती अपारंपरिक स्रोतापासून करण्याची घोषणा केलेली आहे. इंडिया रेटिंग अँड रिसर्चने भारताचा दोन हजार चोवीसमध्ये जी डी पी वाढीचा अंदाज किती टक्के वर्तविला आहे? तर इंडिया रेटिंग अँड रिसर्चने भारताचा दोन हजार चोवीसमध्ये जी डी पी वाढीचा अंदाज सहा पॉईंट सात टक्के एवढे वर्तविलेला आहे. कोणत्या राज्यातील हट्टी समुदायाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस टीचा दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे? हिमाचल प्रदेश या राज्यातील हट्टी समुदायाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस टीचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कोणता केंद्रशासित प्रदेश हा पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारा पहिला प्रदेश ठरलेला आहे? तर जम्मू आणि काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश ठरलेला आहे. कोणत्या राज्यातील खजूर गूळ या पदार्थाला जी I tag प्राप्त झालेले आहे? तर ओडिसा या राज्यातील खजूर गूळ या पदार्थाला जी I tag प्राप्त झालेले आहे. केंद्रीय नवीन आणि नवीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार देशात सौर ऊर्जा निर्मितीत दोन हजार तेवीसमध्ये किती मेगावॅटने वाढ झालेली आहे? तर केंद्रीय नवीन आणि नवीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार देशात सौर ऊर्जा निर्मितीत दोन हजार तेवीसमध्ये दोनशे चौऱ्याऐंशी मेगावॅटने वाढ झालेली आहे. महाराष्ट्र राज्यातील शिवडी न्हावा शेवा सागरी सेतूला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर महाराष्ट्र राज्यातील शिवडी न्हावा शेवा सागरी सेतूला अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव देण्यात आलेले आहे. देशातील सर्वात लांबीचा सागरी सेतू कोणता आहे? तर देशातील शिवडी न्हावा शेवा हा सर्वात लांबीचा सागरी सेतू आहे. डेव्हिड चषक टेनिस स्पर्धा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशात होणार आहे? तर डेव्हिड चषक टेनिस स्पर्धा फेब्रुवारीमध्ये पाकिस्तान या देशामध्ये होणार आहे. केंद्रीय अन्न मंत्रालयाच्या अंदाजानुसार दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देशात किती दशलक्ष टन गव्हाचे उत्पादन होऊ शकते? तर केंद्रीय अन्न मंत्रालयाच्या अंदाजानुसार दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देशात एकशे चौदा दशलक्ष टन गव्हाचे उत्पादन होऊ शकते. केंद्र सरकारने चालू वर्षासाठी गव्हाची एम एस पी किती रुपये प्रति क्विंटल निश्चित केलेली आहे? तर केंद्र सरकारने चालू वर्षासाठी गव्हाची एम एस पी दोन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल निश्चित केलेली आहे. केंद्रीय नवीन आणि नवीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार भारतात आतापर्यंत किती मेगावॅट इतकी सौर ऊर्जा निर्मिती स्थापित झालेली आहे? तर केंद्रीय नवीन आणि नवीकरण ऊर्जा मंत्रालयाच्या माहितीनुसार भारतात आतापर्यंत चार हजार मेगावॅट इतकी सौर ऊर्जा निर्मिती क्षमता स्थापित झालेली आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. लवकरच भेटूत एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.